व्याख्या विख्खी वुख्खू मराठी सिनेमाचा अपघाती पण सुपरहिट डायलॉग.
पाणी पाणी आणा रे, पाणी. पाणी नको आहे.
कधी कधी एखादा डायलॉग स्क्रिप्टमध्ये नसतोच, तो सेटवर घडतो, तोंडून निघतो आणि थेट प्रेक्षकांच्या हृदयात घर करतो. असाच एक डायलॉग म्हणजे व्याख्या विख्खी वुख्खू. हा डायलॉग आजही लोकांच्या तोंडी आहे, पण त्यामागची गोष्ट अधिक रंजक आहे. गोष्ट आहे 1985 साली आलेल्या सुपरहिट मराठी सिनेमाची, Dhum Dhadaka. महेश कोठारे यांनी दिग्दर्शित केलेला हा सिनेमा प्रेक्षकांना हास्याच्या लाटेवर घेऊन गेला. Ashok Saraf, Laxmikant Berde, महेश कोठारे, शरद तळवलकर यांचा धमाल अभिनय आणि हलकी फुलकी विनोदी कथा या चित्रपटाला लोकांच्या मनात खास स्थान मिळवून देतात. या सिनेमात एक श्रीमंत बाप आपल्या मुलींसाठी वर शोधत असतो, तेव्हा दोघे तरुण Ashok Saraf आणि महेश कोठारे लग्नासाठी प्रयत्न करायला सुरुवात करतात. प्रत्येकजण वेगवेगळा अभिनय करतो, गमतीशीर प्रसंग घडवतो आणि सिनेमा विनोदाने भरून जातो. अशाच एका प्रसंगात Ashok Saraf यदुनाथ जवळकर नावाचा गेटअप घेतात. ते वेश बदलून मुलाच्या बापाच्या भूमिकेत येतात. हातात एक पाईप असतो आणि त्या पाईपमध्ये भरलेला असतो तंबाखू. पाईप ओढताना तंबाखू घशात अडकतो आणि Ashok Saraf बोलायला जातात, तेव्हा त्यांच्याच तोंडून निघतो डायलॉग, व्याख्या विख्खी वुख्खू. हा डायलॉग स्क्रिप्टमध्ये कुठेच नव्हता. हा फक्त त्या क्षणी त्यांच्या तोंडून निघालेला आवाज होता. पण त्या क्षणी त्यांना वाटलं, हा डायलॉग आपण जसा आहे तसा ठेवूया. आणि पुढे जे झालं ते इतिहास आहे. हा डायलॉग इतका गाजला की आजही Dhum Dhadaka आठवला की लोक सगळ्यात आधी व्याख्या विख्खी वुख्खू आठवतात. Ashok Saraf यांनी या डायलॉगबद्दल नंतर एका मुलाखतीत सांगितलं, पाईप तोंडात होता, तंबाखू घशाला लागला आणि मी बोलायचं विसरून असं काहीतरी बोलून गेलो. मग आम्ही ठरवलं की हेच ठेवूया. हा डायलॉग म्हणजे मराठी सिनेमाच्या विनोदी इतिहासातला एक रत्न आहे. आणि Ashok Saraf यांची सहजता, टायमिंग आणि उत्स्फूर्तता या सगळ्यांनी मिळून हा डायलॉग अजरामर केला. Dhum Dhadaka हा सिनेमा मराठी हास्यपटांची नवी वाट दाखवणारा ठरला आणि हा डायलॉग त्याचा मुकुटमणी. आजही जेव्हा लोक हा सिनेमा पाहतात, तेव्हा हाच डायलॉग पुन्हा पुन्हा ऐकून हसतात, कारण तो डायलॉग नाही, ती आठवण आहे त्या काळाची, त्या हास्याची आणि त्या कलाकारांची. तुम्हालाही हा डायलॉग आठवतो का? कमेंटमध्ये तुमचे आवडते जुने विनोदी डायलॉग नक्की सांगा आणि मराठी चित्रपटसृष्टीच्या अशाच अफलातून आठवणींसाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा.